सावर रे मना भाग पहिला. ती नुसतीच दरवाजाजवळ असलेल्या रॅकवर चप्पल काढून ठेवत होती, तोच तिच्या कानांवर आवाज आला. संध्या म्हणाली, मम्मे, मी तिला माझा इतका महागडा ड्रेस अजिबात देणार नाही. येणाऱ्या पाहुण्यांना समोर तिला असंच समोर पाठव. मला काही करायचं नाही. संगीता म्हणाली, अगं ये मुली, जरा हळू बोल की. आणि काय झालं गं एक दिवस ड्रेस दिलास तर? जास्त शहाणपणा करू नकोस. एक चांगलं लग्नाचं स्थळ आलेलं आहे तिच्यासाठी आणि हे लग्न झालं तर त्यात आपलाच फायदा आहे ना. इतके वर्ष तिच्याशी चांगलेपणाचं नाटक करून कंटाळा आलेला आहे गं नुसतं मला. एकदा का तिचं लग्न झालं की आपली परिस्थिती बदलेल आणि नुसता व्याप घरातून निघून जाईल. मी तुला एक काय खूप महागडे ड्रेस घेऊन देईल गं, पण आता कोणतंही नाटक न करता एक चांगला ड्रेस काढून ठेव तिच्यासाठी. संगीता आपल्या लेकीला म्हणजे संज्ञा संध्याला सा बोलत होत्या आणि बाहेर उभ्या असलेल्या तिच्या ह्या सर्व ऐकताच डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. ती तशीच बाजूच्या भिंतीला टेकून ओढणी तोंडाला दाबून रडत उभी राहिली. तरी आहे स्वरा आताच आपल्या सावत्र आईचं बोलणं ऐकून दुःखी होऊन रडत होती. पूर्ण चेहरा रडून लाल झालेलाच होता. ती होतीच तशी, गव्हाळ पण उजळ चेहरा, कुरळे लांब केस असल्याने ती नेहमीच बांधून ठेवत असे. जेव्हा हसायची ना तेव्हा एका बाजूने वर असलेले दात अजून तिच्या हसण्यात निरागसता आणायचा. मध्यभागी छोटीशी टिकली आणि नाकात छोटीशी चमकी. बावीस वर्षांची स्वरा सामान्य मुलीसारखी उंच असणारी. राहणीमान तसं साधंच होतं. पंजाबी चुडीदार ड्रेस, त्यावर ओढणी पिनअप केलेली. सर्वात आकर्षक म्हणजे तिच्या निमुळत्या मानेवर असणारा तीळ, जो समोरच्यांचं लक्ष वेधून घ्यायचा. स्वरा एका चांगल्या नावाजूत असलेल्या कॅफेमध्ये सर्व्हर म्हणून काम करत होती. त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी तिथल्या युनिफॉर्मप्रमाणे इन शर्ट पॅन्ट आणि डोक्यांवर कॅप असा पेहराव असायचा. आर्थिक परिस्थिती बघता शिक्षण अर्धवट सोडून घर चालवत होती. नैना म्हणजे स्वराची बालमैत्रीण आणि शेजारीसुद्धा. ती देखील स्वराला शिक्षण पूर्ण करण्याच्या मागे लागलेलीच होती. पण शिक्षणासाठी लागणारा खर्च आणि वडिलांच्या औषधांचा खर्च याच गोष्टींचा विचार करून तिने शिक्षण मागे ठेवलेलेच होते. स्वरांचे बाबा म्हणजे चंद्रकांत पाटील हे एका मिलमध्ये कामाला होते. पण एक दिवस मिलवरचं काम कर करत असताना त्यांना एका बाजूला अचानक पॅरालिसिसचा झटका आला. तेव्हापासून ते घरीच होते. मिलमधून त्यांना खूप मोठी रक्कम मिळालेलीच होती आणि हे संगीता यांना माहितीच होतं. स्वरा आठ वर्षाची असतानाच तिची सख्खी आई या जगातून निघून गेली.
चंद्रकांत यांच्या त्यांच्या बायकोंवर खूप जीव होता. जीवापाड प्रेम होतं त्यांचं. त्यांनी त्यांना वाचवण्याचा खूप प्रयत्न देखील केला, पण गंभीर आजार असल्याने त्यांना वाचू शकल्या नाहीत. स्वराच्या आईला जाऊन एक वर्ष झालेलंच होतं. चंद्रकांत खूप एकटे पडलेले होते, पण स्वराकडे बघून त्यांनी स्वतःला सावरलंच होतं. पण घर, नोकरी, शाळा, स्वराला आईचं प्रेम या सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी दुसऱ्या लग्नाचा विचार केलाच होता. मिलमध्ये काम करणाऱ्या एका सहचकार्याने त्यांना संगीताचे स्थळ सुचवलेच होते. संगीता यांना आधीच सहा वर्षांची मुलगी होती. यांचंच चंद्रकांत यांना काहीच वाटलं नाही. त्यांनी विचार केला, स्वरा खुश राहील. हा सर्व विचार करून चंद्रकांतने संगीताशी लग्न केले. सुरुवातीला संगीता यांनी स्वराला आईची माया लावलीच होती, पण जसजशी स्वरा मोठी होत गेली तसतशी संगीता बदलत गेल्या. त्यांना कारण स्वराचं रूप आणि तिची निरागसता. संगीता यांची मुलगी संध्या दिसायला रेखीव होती, पण सावळी होती. याच कारणामुळं संगीता हळूहळू स्वराचा राग करू लागल्या होत्या. म्हणतात ना, ईर्ष्या आणि राग माणसाला काय चूक काय बरोबर हे सुचू देत नाही. स्वराने संगीता यांना आपल्या आईचा दर्जा दिलेलाच होता. त्या जे सांगत होत्या ते सर्व ती ऐकतच होती. तिचं शिक्षण थांबवणं यात देखील काही अंशी संगीता यांचाच हात होता. तिने कधीच संगीता यांना दुखवलंच नाही. याचाच फायदा त्या घेतच होत्या. तर अशी ही स्वरा, समोर येणाऱ्या परिस्थितींशी जुळवून घेणारी, निरागस, हसमुख आणि कदाचित सो स्वप्नाळू. हो, स्वप्नाळूच. स्वरा तशीच रडत उभी होती. नुसत्या शेजारच्या घरातून बाहेर येत असलेल्या नयनाने आवाज दिला. स्वराची एक साईड नयनाला दिसतच होती. तिचा आवाज ऐकून स्वराने आपले डोळे तिला न दिसता पुसून घेतले. नयना म्हणाली, स्वरा अगं अशी का उभी आहेस तू? स्वरा म्हणाली, मी कुठं उभी आहे गं? ही काय आतच जात होते मी आता. तिने खाली बघूनच हलके हसत उत्तर दिले होते. नयनाने लग लगेच ओळखले, काहीतरी नक्की झालेलंच आहे. आता विचारून ती काही सांगणार नाही हे तिला नक्कीच माहिती होतं. हे ओळखून तिने नयनाने पण विषय बदलवला. नयना म्हणाली, अच्छा मग संध्याकाळी आपण पाणीपुरी खायला जाऊया का गं? नयना तिच्या चेहऱ्यांवरचे निरीक्षण करतच होती. स्वरा काही बोलेल त्याआधीच दरवाजाबाहेर कोणीतरी बोलत असल्याची चाहूल लागलेल्या संगीता यांनी सर्व ऐकून मध्येच अडवले. संगीता म्हणाली, तुला एक काम नाहीत, पण ती आत्ताच थकून कामांवरून आलेली आहे.
तर तिला आराम करू दे की. दरवाजा उघडून संगीता यांनी तोंड मुरगळून नयनाला सुनावले होते. तसं जगातील मोठं आश्चर्य बघावं तर तसं नयना संगीताताईंना बघतच होती. नयना मनातच म्हणाली, आणि ही बाई कधीपासून काळजी करायला लागली स्वराची काय माहिती. स्वरा म्हणाली, तसं नयना आपल्या आईकडे असे बघताना बघून नयना, अगं मी आज खूप दमलेली आहे गं, आपण पुन्हा कधीतरी जाऊया ना. आता तर नयनाची पक्की खात्री झाली होती की नक्कीच काहीतरी झालेलंच आहे, कारण स्वराचे डोळे रडून लाल झाले होते आणि नाक पण लाल झालेलंच होतं. नयना म्हणाली, तसं काहीतरी विचार करू, ठीक आहे, पण उद्या उद्या तुझा हाफ डे आहे ना, आणि उद्या मला पण शॉपिंगला जायचं आहे, तेव्हा तुझं कोणतं कारण नको आहे मला. स्वरा म्हणाली, हम्म, ठीक आहे ना. नयना म्हणाली, thank you. Nayana तिला एका बाजूने मिठी मारतच घरी निघून गेली. नयना जातच संगीताबाईंनी मान हलवून स्वराला चल फ्रेश होऊन घे. स्वरा घरात आली. घर म्हणजे एका तीन मजली चाळीतील खोली, ज्यांची रचना म्हणजे एक लांबलचक चाळ अशी इमारत, जिला एक मध्यवर्ती जिना सेवा करतो आणि प्रत्येक मजल्याच्या लांबीपर्यंत चालणाऱ्या लांब पॅसेजमध्ये प्रवेश देतो. प्रत्येक मजल्याच्या सेफ्टीसाठी म्हणून लांबच्या लांब अर्धी अर्धी भिंत ज्यावर कपडे वाळवत असायचे. जास्तच आकर्षण म्हणजे या चाळीच्या मध्यभागी अंगण असणारी जागा, जिथे सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. तर अशी ही ताईबाई चाळ. स्वरा खोलीत आली. तिने भिंतीला असलेल्या खिळ्याला पर्स लटकवली आणि फ्रेश होण्यासाठी निघून गेली. संगीताताई तिला कसं मनवायचं हा विचार करतच होत्या. स्वरा म्हणाली, आई बाबा कुठे आहेत ग? स्वराने विचारले. संगीताताई म्हणाली, ते खाली गेले आहेत गोसावी काकांकडे, पण आहेत बरोबर. गोसावी काका म्हणजे नाही बाबा. स्वरा म्हणाली, अगं पण त्यांना खाली कोण घेऊन गेलं, मला कसे दिसले नाहीत ते? स्वरा काळजीने काळजी दाखवत म्हणाली होती. संगीता म्हणाली, शरद घेऊन गेला ग त्यांना. स्वरा मनातच, आज नयना घरी आहे आणि शरद पण, ती विचार करतच होती की. संगीता म्हणाली, तू आधी येते बस जरा माझ्या बाजूला. संगीताताई एका बाजूला असलेल्या सोफ्यांवर बसून स्वराचा हात पकडून बोलत होत्या. तशी स्वरा देखील बाजूला जाऊन बसली. आपल्या आईकडे बघू लागली. स्वराला संगीता यांनी हाताला धरून बाजूला बसवण्यास सांगितलेलेच होते. स्वराला थोडीफार कल्पना आलेलीच होती की आई काय बोलणार आहे ते म्हणून, पण तिने तसे दाखवले नाही. स्वरा बघताच संगीताताईंनी प्रेम दाखवत तिच्या डोक्यांवरून हात फिरवला. आईच्या मायेला असुलेलीची स्वरा बाकी सर्व विसरून आईकडे प्रेमळ नजरेने बघत होती.
संगीता म्हणाली, बाळा, तुला तर आपली परिस्थिती माहीतच आहे ना, आपण कसे काटकसर करून घर चालवत आहोत. संगीताताई तिचे हात हातात पकडून बोलत होत्या. सध्याचं कॉलेज, घरांचा खर्च, बाबांच्या औषधांचा खर्च हे सर्व तुला एकटीलाच बघावं लाग लागत आहे ना. स्वरा शांतपणे आईचं बोलणं ऐकतच होती. तर बाळा, देवाने आपल्याला हे सर्व ठीक होण्याची संधी समोर आणलेलीच आहे. संगीताताई थोडा वेळ बोलायच्या थांबल्या. तू ज्या कॅफेत काम करतेस ना, म्हणजे तुझ्या अशोक सरांचा मुलगा, त्यांचं तुला लग्नासाठी स्थळ आलेलं आहे. संगीताताई बोलून गेल्या. स्वरा काय बोलेल याचा विचार करत होत्या, पण हे ऐकताच स्वरा पटकन आईच्या हातातून आपला हात काढून उभी राहिली. संगीताताई बघतच राहिल्या. त्यांनी त्यांच्या भुवया आकसल्या आणि स्वरा समोर येऊन उभ्या राहिल्या. तर तिच्या चेहऱ्यांवर भीती दिसत होती. पंधरा दिवसांआधीचे दिवस तिच्या डोळ्यांसमोर जाऊ लागले होते. पंधरा दिवसांपूर्वी ड्रीम कॅफे. तर तर तसं ड्रीम कॅफे हे चांगल्या आणि मोक्याच्या ठिकाणीच उभं होतं. कॅफेच्या आजूबाजूला देखील शांतता आणि प्रसन्न वातावरण असल्यामुळं तिथे नेहमीच कस्टमर येत येत असायचे. जास्त करून अमीरजादे आणि त्यांची मुलं. या कॅफेचे मालक अशोक वाघमारे हे खूप जाली आणि मस्त मौला स्वभावांचे होते. कस्टमर त्यांची आवड आणि कम्फर्ट यावर त्यांचा जोर जास्त असायचा आणि लक्षसुद्धा. ते सगळीकडे स्वतः जातीचे लक्ष द्यायचे. पण या अशा चांगल्या स्वभावांच्या माणसांना एक अति उद्धट आणि माजूरडा असलेला मुलगा होता, अमीर. अमीर अशोक यांचा एकुलता एक मुलगा, अति लाडावलेला. वडिलांचे मित्रांवर उडवणे आणि मौजमस्ती करणे हे त्याचे शौक होते. अजून एक त्याचा घाणेरडा स्वभाव म्हणजे मुलींना बघणारी त्याची नजर. याच कॅफेत स्वरा सर्व्हर म्हणून काम करत होती. तिला कॅफेमध्ये जॉब करून फक्त दोन महिने झालेले होते, पण या दोन महिन्यात तिने सर्व गोष्टी शिकून घेतलेल्याच होत्या. अशोक यांना स्वराचा स्वभाव खूप आवडायचा. ती होतीच म्हणा निरागस. अशाच एका दिवशी स्वरा नेहमीप्रमाणे कॅफेत हजर झाली आणि तिच्या नेहमीच्या रुटीननुसार टेबलवर एका कस्टमरला त्याची ऑर्डर विचारत होती. पण तिला माहिती नव्हतं की तिला कोणीतरी वरून तर खालपर्यंत स्कॅन करत आहे. तो अमीरच होता ज्याची नजर स्वरांवर पडली होती. अमीर तीन महिन्याआधीच फिरायला म्हणून बाहेरगावी गेलेला होता, जो दोन दिवसांपूर्वीच आला होता आणि आज तो कॅफेत आला होता.
नेहमीप्रमाणे आजही त्याचे मित्र होतेच सोबत. त्यांची मस्ती चाललेलीच असताना सुमित म्हणाला, ए अमीर, ही सेक्सी गर्ल कोण आहे रे? अमीरचा एक मित्र एका बाजूला बघत म्हणाला होता. तसे इतक्या वेळ फोनमध्ये टाइमपास करणाऱ्या अमीरने देखील त्या बाजूला बघितलेच होते आणि तो स्वराला स्कॅन करायला लागला. स्वराने कॅफेचा युनिफॉर्म घातलेला असल्यामुळं तिची फिगर उठून दिसतच होती, जास्त करून चढ उतार. स्वरा म्हणाली, सर तुम्हाला अजून काही ऑर्डर करायची आहे का? स्वरा दुसऱ्या टेबलजवळ कस्टमरशी आदराने बोलत ऑर्डर लिहित होती. तेच तिला आपल्या मागे कोणीतरी उभं असल्याचं जाणवलंच होतं. नुसतं जाणवलंच नाही तर कोणाचे तरी श्वास आपल्या मानेवर जाणवत होते तिला. तसं ती पटकन मागे फिरली. अमीरला इतकं स्वतःच्या जवळ बघून स्वरा लगेच मागे झाली. पण जशी ती मागे झाली अमीरची नजर तिच्या चेहऱ्यावर गेली आणि तो खूपच ग्रेसिव्हली बघत राहिला. तिचे गुलाबी ओठ थरथरत होते आणि पापण्या उघडझाप करत ती इकडे तिकडे बघत होती. अमीर म्हणाला, नेम. तसं स्वराने वर मान केली आणि त्याच्या नजरेत तिच्या मानेवरचा तीळ आला होता. I said what your name? स्वराने पुन्हा नजर खाली केली. स्वरा. अमीर म्हणाला, ओके मिस स्वरा, माझ्या टेबलची ऑर्डर घेताच का तुम्ही? माझे मित्र तेथे बसलेले आहेत. अमीर पुन्हा स्वराला वरून खालपर्यंत बघून मित्र बसलेल्या टेबलकडे हात दाखवून बोलत होता. स्वरा समोर बघू लागली जिथे अमीरचे मित्र बसलेले होते. Keep your ears down, Aamir तिला रोखून म्हणाला होता. त्याच्या मित्राकडे स्वराने बघितले म्हणून तो तिला डोळे खाली ठेव असं सांगतच होता आणि तो स्वतः जिथे त्याचे मित्र बसलेले होते तिथे गेला. तितक्यातच तिची स्टाफ मधली एक मैत्रीण रिया तिच्या जवळ आली. रिया म्हणाली, स्वरा तू जा, मी घेते त्यांची ऑर्डर. आधी तर स्वराला बरं वाटलं, पण तरीसुद्धा तिच्या मनात असलेला प्रश्न तिने रियाला विचारलाच होता. स्वरा म्हणाली, रिया हे कोण आहेत ग? रिया म्हणाली. तसे रिया स्वराच्या कानांजवळ जाऊन, अशोक सरांचा मुलगा आहे ग. हे सर्व होत असताना अमीर जो पुन्हा मित्राजवळ गेला होता, त्याने तिला हाताने इकडे ये असं खुणावलं. रिया म्हणाली, स्वरा तू नको घेऊ इथली ऑर्डर. रियाने काळजीने स्वराला सांगितलं होतं. स्वरा म्हणाली, अगं पण त्यांना नाही कसं बोलू ग मी? स्वराला पण अमीरची नजर आवडलेलीच नव्हती.
रिया म्हणाली, हे बघ मी हँडल करते ना, तू जा, मी बघते काय करायचं ते. आणखीन एक, तू यांच्यापासून लांब आणि सावध राहा बरं का. स्वरा म्हणाली, ओके. स्वराला पण अमीरची नजर काही आवडलेलीच नव्हती. ती तशीच तिकडे न बघता निघून गेली. इकडे अमीरचे मित्र सुमित म्हणाला, यार तू जवळून बघितलं असशील ना रे, कसली सेक्सी आहे ना ती. अमीरच्या कानांवरचे हे शब्द पडताच अमीर खूप अग्रेसिव्हली स्वराकडे बघून बोलतच होता. त्याचे मित्र देखील त्यांच्याकडे बघू लागले होते. पण त्यातील एक मित्र सुमित म्हणाला, यार अमीर ठीक आहे ना, तसं पण पहिली टेस्ट फक्त तू घे, मग आम्ही घेऊच की. त्याचा मित्र ओठांवर जीभ फिरवत म्हणाला होता. तसं अमीर खूप रागात त्यांच्याकडे बघू लागला, पण लगेच शांतसुद्धा झाला. अशा मुली ट्राय आणि टेस्टसाठी नसतात रे. स्वरा सारखी शाय आणि घाबरणारी सुंदर मुलगी लग्नासाठी असते असं अमीर बोलत होता. सुमित म्हणाला, ओहो यार अमीर तू तो रोमियो बॅन बन गया. अमीरचा एक मित्र दुसऱ्या मित्राला टाळी देत म्हणाला होता. पण तितका वेळ झाला पण स्वरा काही आली नाही. म्हणून अमीरने स्वरा जिथे उभी होती तिथे पाहिलं तर अजून एक मुलगी स्वरासोबत बोलतच होती आणि स्वरा तशीच तिच्याशी बोलत पाठ करून निघून जात होती. Good evening sir, please full the order. Riya अमीरच्या टेबलजवळ येऊन थोडी घाबरूनच ऑर्डर विचारू लागली होती. पण स्वरा पाठ करून निघून गेली आणि त्या ठिकाणी दुसरी मुलगी ऑर्डर घेती बघून अमीरचा जरा पाराच चढला. त्याने रागाने रियाकडे नंतर मित्रांकडे पाहिलं होतं, जे गालातच हसत होते. अमीर म्हणाला, I don't want to give order, you go. Aamir त्याच रागात म्हणाला. तसे रिया देखील हुश करत निघून गेली. पण आता अमीरचे मित्र स्वतःलाच कोसत होते की आपण का हसलो म्हणून. मस्तपैकी खिदळायला मिळालेलं असतं ना, अमीर मनातच म्हणाला. अजून किती दिवस लांब राहणार आहेस मिस स्वरा? लवकरच भेटूया की आपण. स्वरा ज्या दिशेला गेली त्या दिशेला बघून अमीर मनातच म्हणाला होता. अमीरच्या वाईट नजरेत स्वरा आली होती आणि तिला मिळवण्याचा हट्ट त्यांच्या डोळ्यात दिसतच होता. असे दिवस जात होते. अशोक सर काही कामानिमित्त बाहेर गेलेलेच होते, जे दोन तीन दिवसात येणार होते. स्वरा तिचं नेहमीचं रुटीन करून कॅफेला येत होती. अमीरचं देखील तिच्या अवतीभोवती फेऱ्या मारणं, तिला या ना त्या कारणानं आवाज देणं आणि रियाने तिला वाचवणं. पण असं किती दिवस होणार होतं? त्या तीन दिवसांनी कॅफेत सुट्टीचा दिवस असल्याने खूप जोडी, फॅमिलीज, जोडप्यांनी खूप माहोल रंगवलेलाच होता. खूप गर्दी होती आणि सगळीकडे सर्व्हर, स्टाफ आणि मॅनेजरची गडबड चालू होती. कोणी ऑर्डर घेत होतं, कोणी टेबल साफ करत होतं, तर कोणी अरेंजमेंट बघत होतं. स्वरा देखील एका टेबलजवळ उभी राहून ऑर्डर घेतच होती. तितक्यातच तेथेच काम करणारा एक मुलगा तिच्या जवळ आला. तो मुलगा म्हणाला, स्वरा, रियाचा एक प्रॉब्लेम झालेला आहे, ती तुला चेंजिंग रूममध्ये बोलवत आहे. तो मुलगा नॉर्मली म्हणाला होता. सकाळपासून रिया स्वराला दिसलीच नव्हती, कारण आज कॅफेत खूपच वर्क असल्यामुळं तिला देखील वेळ मिळालेलाच नव्हता कोणाशी बोलायला. त्यामुळं स्वराला वाटलं ती मला बोलवत असेल. स्वरा म्हणाली, हो, एक मिनिट, ही ऑर्डर किचनमध्ये देते मी. असं बोलून स्वरा किचनमध्ये ऑर्डर देऊन स्टाफ चेंजिंग रूमकडे जायला निघाली. स्वरा गेल्यावर त्या मुलाने लगेच कोणाला तरी फोन लावला. इकडे स्वरा चेंजिंग रूम समोर आली आणि तिने दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच समोर तिला कोणी दिसलेच नाही. रिया, तिने आवाज दिला, कुठं गेली ग ही मला बोलवून? कदाचित बाहेर असेल असं तिला वाटलं. असा विचार करून ती मागे वळतच होती की तर दरवाजाजवळ समोर अमीर उभा होता. अमीरला स्टॉप रूममध्ये पाहून स्वरा खूप घाबरली. स्वरा म्हणाली, सर तुम्ही येथे? स्वरा का काहीशी धीर एकवटून म्हणाली होती, का मी येथे येऊ शकत नाही का? त्याने दरवाजा लावला आणि स्वराकडे एक पाऊल टाकले. तशी स्वरा अलर्ट झाली होती. ती देखील एका पाऊल मागे झाली. सर, दरवाजा का लावला तुम्ही? हा हा स्टॉप रूम आहे ना, तुम्हाला काही हवं आहे का? स्वरा खूपच घाबरत बोलत होती. अमीर म्हणाला, हो, तू हवी आहेस मला. असं बोलून त्याने पुढं येऊन स्वराला पकडले. स्वरा म्हणाली, सर सोडा मला, काय करताय तुम्ही? प्लीज सर सोडा. आणि त्याच्या पली पकडणीतून ती सुटण्याचा प्रयत्न करू लागली. खूप ताकद लावून ती त्याच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण अमीर उंचीला आणि तगडा असल्यामुळं तिला ते जमत नव्हतं. स्वरा रडकुंडीला आलेलीच होती. अमीर म्हणाला, मला फक्त एक किस दे, मग तू फ्री असेल. असं बोलून तो तिच्या ओठांकडे झुकायला लागला होता. स्वरा खूप प्रयत्न करत होती. तो झुकायला लागला तसे ती मान हलवायला लागली. त्याने स्वराला भिंतीला पुश केले आणि तिचे दोन्ही हात एका हातात पकडून तिच्या अंगावर पूर्ण जोर दिला आणि एका हाताने तिची मागून मान पकडली. तो तिच्या ओठांकडे झुकू लागला होता. बिचारी स्वरा खूपच हतबल झालेलीच होती. लावून लावून तर किती जोर लावणार होती ना ती त्याच्यासमोर. तो तिच्या ओठांवर ओठ ठेवणार ठेवणारच त्याआधीच दरवाजांवर कोणीतरी थाप मारली.
अमीर त्या आवाजाने थोडा वेळ थांबला आणि स्वराच्या चेहऱ्यांकडे पाहू लागला. ती खूप रडत होती आणि घाबरून त्याच्याकडे सुद्धा बघत होती. पण तिचा रडून झालेला चेहरा, तिचं घाबरणं हे देखील त्याला अजून अट्रॅक्शन करून गेलं होतं. स्वरा म्हणाली, सर प्लीज मला सोडा ना. ती रडत गयावया करत होती. अमीर म्हणाला, शू, शांत राहा तू आधी. अमीरने तिच्या ओठांवर बोट ठेवलं. पुन्हा दरवाजावर थाप ऐकायला आली होती. तसं अमीरने दरवाजांकडे पाहिलं आणि स्वराकडे बघत होता. तो तिच्या ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला. स्वराला त्याची किळस वाटत होती, पण तिने देवाकडे मनातच आभार मानले. खूप घाबरलेली होती ती. दरवाजांवरील थाप बंद झालेलीच होती. अमीर म्हणाला, बाय स्वीटी. असं बोलून तो निघून गेला. अमीर जाताच स्वरा तशीच भिंतीला टेकून ढाय ढाय मोकळी खाली बसून रडू लागली. तिने आपल्या ओठांना ओढणीने पुसले. थोडा वेळ गेला असेल, ती उठली. तिने स्वतःला सावरलं आणि तोंडावर थोडं पाणी मारून आरशात केस नीट केले. आपल्या बॅगमधून कपडे घेऊन चेंज केले आणि बॅग घेऊन बाहेर आली. तिला आता कॅफेत थांबायचेच नव्हते. दरवाजा उघडताच समोर तिला त्याच्या त्यांच्या स्टॉपमधली प्रगती म्हणाली, ए अगं किती वेळ झाला गं, मी दरवाजा वाजवत होते, तू काय करत होती मधी, आणि तुझे डोळे का लाल झालेत? प्रगती तिच्या लाल झालेल्या डोळ्यांकडे पाहून म्हणाली होती. स्वरा मनातच म्हणाली, अशोक सर किती चांगले आहेत ना, मी अमीर सरांबद्दल कोणाला नाही सांगू शकत, असा विचार स्वराच्या मनात आला होता. ते ते माझं डोकं दुखत होतं गं, डोकं खूप दुखतंय गं आज, त्यामुळे मी आराम करत होते, स्वरा आरखडत म्हणाली होती. प्रगती म्हणाली, अगं मग तू घरी जायचंस ना, मी मगाशी पण आले होते, अशोक सर आलेले आहेत गं, तू त्यांना दिसले नाहीस, मग माझ्याकडे निरोप पाठवलेला आहे, तुला केबिनमध्ये बोलावलं त्यांनी. अशोक सर आले आहेत हे समजता स्वराला खूप मोठा आधार मिळाल्यासारखा झाला होता. तिला खूप बरं वाटत होतं. स्वरा म्हणाली, हो मी घरीच जात होते, अशोक सरांना भेटते, मग मी जाते की घरी, बाय. ती जातच होती, पण तिला काहीतरी आठवले. प्रगती, तू रियाला पाहिलंस का गं? प्रगती म्हणाली, रिया ती तर आज नाही आलेली आहे ना, सुट्टीवर आहे ती आज. चल बाय, खूप कामं आहेत गं, असं बोलून प्रगती निघून गेली. रियाचं बोलणं ऐकताच स्वराच्या सर्व लक्षात आलं. ती अजून घाबरूनच गेली. आता या क्षणी तिला रियाची खूप आठवण येत होती. इतके दिवस रियाने तिला किती सांभाळलेलं होतं अमीरपासून, पण सध्या तरी तिने स्वतःला सावरलं आणि अशोक सरांच्या केबिनकडे निघालेलीच होती.
इकडे अशोक सरांच्या केबिनमध्ये अशोक त्यांच्या चेअरवर बसलेले होते आणि त्यांच्यासमोर चेअरवर अमीर. अशोक म्हणाला, सो अमीर माय बॉय, इतके दिवस मी कॅफेत नव्हतो तरी तू सर्व नीट सांभाळलंस. मी खूप खुश आहे तुझ्यावर. अशोक हलके हसत म्हणाला होता. अमीर म्हणाला, येस डॅड, तुम्ही विश्वास ठेवा, मी असंच सर्व नीट सांभाळेल. अमीर टेबलवर ठेवलेल्या पेपरवर फिरवत म्हणत होता. अशोक म्हणाला, सो यंग बॉय, काही बोलायचं आहे का? अमीर इतका वेळ कधीच केबिनमध्ये बसत नव्हता ना म्हणून. तो नेहमीच त्याच्या मित्रांच्या सोबत टवाळक्या करून निघून जात असायचा. अशोकने त्याला कॅफे सांभाळण्याबाबत किती वेळा म्हणवलेलेच होते, पण काही ना काही कारण सांगून तो विषय टाळायचाच. पण गेल्या काही दिवसात अशोकना त्यांच्यात थोडा तरी बदल जाणवतच होता आणि आता त्यांच्या चेहऱ्यांवर काही बोलायचं असल्याचे भाव अशोकना दिसत होते. तितक्यातच टक टक असा आवाज दरवाजांकडून आलाच होता. स्वरा केबिनच्या बाहेर उभी होती. अशोक म्हणाले, येस कम इन. तशीच स्वरा आत आली. तिने समोर बघत बघतच स्वरा म्हणाली, Good afternoon sir, how was your journey? Swara अदबीने म्हणाली होती. समोरच बसलेल्या अमीरने तिचा आवाज ओळखला आणि तो लगेच मागे वळाला. एकदम छान बेटा, अशोक पण हसत म्हणाले होते तिला. पण अमीरला पुन्हा बघून स्वरा घाबरलीच होती. तिच्या चेहऱ्यांवरची भीती त्याने ओळखलेलीच होती. तो पुन्हा सरळ बसला. तिने स्वतःला सावरलं आणि स्वरा म्हणाली, सर, तुम्ही मला बोलवलं होतं का? काही काम आहे का? स्वरा अशोककडे पाहत म्हणाली होती. अशोक म्हणाला, हो, परवा आपल्याकडे बाहेरून काही माणसं कॅफेचे सॅम्पल घेऊन येणार आहेत गं. मी मॅनेजरशी पण बोलून घेतलेलंच आहे म्हणा, ते येतीलच तेव्हा त्यांचा चांगला पाहुणचार, चांगला स्टाफ करून व्हायला हवा याची खात्री घ्यायची. अशोक शांतपणे म्हणाले होते. स्वरा म्हणाली, ओके सर, आपला स्टाफ सर्व काही नीट सांभाळतीलच. स्वरा म्हणाली. अशोक म्हणाला, गुड. अशोक मान हलवत म्हणाले होते. स्वरा म्हणाली, मी येऊ का सर? स्वराला केबिनमधून कधी बाहेर पडते असं झालेलंच होतं. अशोक म्हणाला, ओके, तू येऊ शकतेस. तसे स्वरा मोकळा श्वास घेऊन केबिनमधून बाहेर पडली. तिला कधी रियाशी बोलते असं झालेलंच होतं. तिथून आज पंधरा दिवसांपूर्वी जे सर्व झाले होते ते स्वरा स्वराच्या डोळ्यांसमोरून गेले होतं.
संगीताताई स्वराच्या उत्तराची वाट बघत तिच्या चेहऱ्याकडे बघतच होत्या. स्वरा म्हणाली, मला हे स्थळ मान्य नाही आहे. स्वरा हातात ओढणी घट्ट पकडून म्हणाली होती. संगीताताई तिचं उत्तर ऐकून रागाने काही बोलणारच होत्या की स्वरा दरवाजातून बाबांना बघायला बाहेर निघून गेली. स्थळ कर्नाटक. सुंदर निसर्गाची देणगी लाभलेलं राज्य. सगळीकडे हिरवळच हिरवळ. अशा ठिकाणी तो उभा होता. अधूनमधून पक्ष्यांचा आवाज येतच होता. आजूबाजूला असलेल्या हिरवळीत एका वेगळाच अरोमा पसरलेला होता. तो कॉफीच्या मळ्यात कमरेवर हात ठेवून त्यांची मेहनत बघत होता. त्याच कॉफीच्या बियांचा अरोमा सुगंध सगळीकडे पसरत होता. प्रेमाचा सागर तर दिसला, पण अजून त्या सागराला मिळणारी नदी कधी एकत्र मिळेल ती पुढं पाहूच्या पाहूया आपण. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.